मुंब्रा येथे काही दिवसापूर्वी दाम्पत्याने त्यांच्या 1.5 वर्षाच्या मुलीची हत्या करून तिला दफनभूमीत पुरल्याचे समोर आले होते. मुलीच्या हत्येमागील कारणाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले आहे. दाम्पत्याला 3 मुली होत्या. 1.5 वर्षीय मुलींचा सांभाळ करता येत नसल्याने त्यांनी तिची हत्या केल्याची कबुली दिली आहे. मुंब्रा येथील शिवाजीनगर भागात मुलगी लबीबा ही तिचे वडील जाहिद शेख, आई नुरानी, 2 भाऊ आणि 2 बहिणींसोबत राहत होती. 18 मार्चला लबीबा हिचा आई वडिलांनी एका दफनभूमीमध्ये तिचा मृतदेह पुरला होता. या घटनेनंतर ठाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 या कार्यालयात एक पत्र आले. या पत्रामध्ये लबीबाचे छायाचित्र होते. तसेच मुलीला भूतप्रेताची बाधा असल्याने तिची हत्या करून तिला दफनभूमीत परस्पर पुरल्याचे पत्रात म्हटले होते. पोलिसांनी हे पत्र गांभीर्याने घेऊन दफनभूमीत पुरलेला मृतदेह पुन्हा बाहेर काढला. त्यावेळी मुलीच्या डोक्यावर पोलिसांना कापलेल्या जखमा आढळून आल्या. पोलिसांनी तात्काळ मुलीच्या पालकांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलिसांनी दाम्पत्याला अटक केली. त्यांची चौकशी करत असताना भूतबाधा झाल्याचा बनाव त्यांनी रचण्यास सुरुवात केली. अखेर पोलिसांनी त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांना 5 पैकी 3 मुली होत्या. त्यांना 1 मुलगी आणि 2 मुले असे कुटुंब हवे होते. त्यामुळे त्यांनी 1.5 वर्षाच्या मुलीची डोक्यात चाकूने वार करून हत्या केल्याची कबुली केली. यापूर्वी त्यांनी 4 वर्षाच्या मुलीच्या हत्येचा प्रयत्न केला होता, परंतु तिचे प्राण वाचले होते, अशी माहिती तपासात पुढे आली आहे. दाम्पत्याला 8 आणि 7 वर्षाचे मुले तर 5, 4 आणि 1.5 वर्षाच्या मुली होत्या. 1.5 वर्षाच्या मुलीच्या हत्येनंतर पोलिसांनी पालकांना अटक केली आहे. त्यामुळे आता चारही मुलांना बालसुधार गृहामध्ये पाठवण्यात आले आहे.
मुंब्रा पोलीस स्टेशनला वरिष्ठांकडून एक अर्ज प्राप्त झाला संतोष महादेव या नावाचा, की शिवाजीनगर परिसरामध्ये एक मुस्लिम जोडपं राहतं आहे आणि त्यांनी जादूटोणा आणि भूतबाधा ह्या प्रकारातून स्वतःच्या 1.5 वर्षाच्या मुलीला मारले आणि तिला दफन केलेली आहे. तर त्यानंतर आम्ही त्या अर्जदाराचा शोध घेतला, परंतु अर्जदार निनामी होता. परंतु त्या अर्जामध्ये नमूद केलेली बाब ही अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याने आम्ही त्याच्यामध्ये मुंब्रा पोलीस स्टेशनचे क्राईम इन्स्पेक्टर आणि तिथल्या स्टाफने सखोल चौकशी केली असता त्याचा असं आढळून आलं की त्या ठिकाणी एक कपल राहत होतं आणि त्यांना 5 मुलं आहेत आणि त्यातल्या त्या शेवटच्या 2 मुलांवर त्यांनी अशा प्रकारचं हे केलं. आणि जी बातमी होती, माहिती होती की 1.5 वर्षाची मुलगी, तिचं नाव होतं लबीबा, की तिला त्यांनी डोक्यामध्ये तिला असे चाकूने वार करून त्यामध्ये तिचा मृत्यू आलेला आहे. आणि त्यांनी हॉस्पिटलमध्ये दोन्ही ठिकाणी वेगवेगळी हकीकत सांगून एक मृत्यू प्रमाणपत्र मिळवलं आणि त्या मुलीला त्यांनी दफन केलं होतं. त्या तक्रारीची चौकशी केल्यानंतर ज्यावेळी आम्हाला खुनाचा प्रकार समजून आला त्यावेळी पहिल्यांदा गुन्हा रजिस्टर केला. त्यानंतर आम्ही माननीय न्यायालयाची परवानगी घेऊन तो मृतदेह उकरून काढला आणि तो पोस्टमार्टमला पाठवला. दरम्यान त्या जे राहत होते त्या घरामध्ये चौकशी केली तर आणि पुरावे वगैरे गोळा केले आणि त्यातून आणि CCTVच्या माध्यमातून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. हे दोन पालक तसं म्हणायला गेलं तर अशिक्षित आहेत. तो जो बाप आहे मुलांचा शाहिद, तो दुसरी शिकला आणि बाकी त्याने 8 वर्ष मदरशामध्ये शिक्षण घेतलं आहे. आणि नुराणी जी त्या मुलीची आई आहे तिनेही मदरशामध्ये शिक्षण घेतलेलं आहे. त्यांनी धार्मिक शिक्षण घेतलेलं आहे, बाकी इतर शिक्षण कुठलं घेतलेलं नाही. तशा प्रकारे म्हटलं तर आपण त्यांना अशिक्षित म्हणता येईल, अशी त्यांची बॅकग्राऊंड आहे. पर्टिक्युलरली मुलगी नको असं नाही, त्यांना शेवटची 2 मुलं नको होती, कारण पहिली 2 मुलं आहेत आणि शेवटच्या 3 मुली आहेत. तिसरी जी मधली मुलगी आहे तिला त्यांनी कुठंच काही केलेलं नाही आहे. त्यावरून मुलगी नको हा प्रकार नाही आहे, परंतु शेवटची 2 मुलं सांभाळता येणं आपल्याला अवघड आहे, ती लहान आहेत आणि त्यांना संपवणं सोपं जाईल अशा प्रकारातून त्यांनी तो प्रकार केलेला आहे. लबीबाची बहीण आहे हबीबा, जिचं वय साधारण 3.5-4 वर्षाचं आहे. तिला एक त्यांनी एक वर्षभरापूर्वी झारखंडला असताना तिच्या जीभ त्यांनी कापली होती आणि बाकी चेहऱ्यावर वगैरे जखमा केलेल्या होत्या. त्या जखमांच्या उपचाराकरता त्यांनी झारखंडवरून येऊन केईममध्ये त्यांनी ते दाखल केली होती, परंतु प्रचलित पद्धतीनुसार तिथल्या पोलिसांनी त्याची मेडिकल लिगल केस केली आणि मग त्या पोलीस स्टेशन दहिवाडा यांनी ती केस रजिस्टर केली आणि जिथे घटना घडली झारखंडला त्या जिल्ह्यामध्ये ती केस त्या ठिकाणी पाठवून दिलेली आहे.
Abhilash Daware, PV news, Thane.